तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
नेरळ डिकसळजवळील पालीभुतिवली धरणाच्या पायथ्याजवळ असणाऱ्या पोद्दार वसाहतीत राहणाऱ्या समृद्धी कॉम्प्लेक्समधील नागरिकांनी आज पाणी चोरी प्रकरणी नेरळ पोलीस ठाण्याला घेराव घातलाय. गेले 2 ते 3 वर्ष आमच्या खाजगी पाणी पाईपलाईनमधून चोरी होत असल्यानं याचा नाहक त्रास आम्हाला आर्थिक भुर्दंड पडत असून गेले काही दिवस पाणीच येणं आमच्या वसाहतीला बंद झाल्याचा आरोप यावेळी येथील नागरिकांनी केला. दरम्यान येथील नागरिकांची पाणी समस्या सुटावी आणि पाणी चोरट्यांवर कारवाई व्हावी म्हणून आज येथील शेकडो नागरिकांनी पोलीस ठाण्याला घेराव घातला. कर्जत तालुक्यातील कर्जत आणि नेरळ पोलीस ठाणे हद्दीत वसलेली गावातील पोद्दार ही मोठी नागरी वसाहत आहे. या वसाहतीला पालीभुतवली धरणातून पाणी पाटबंधारे विभागानं करारावर दिलंय. यासाठी एक अनामत रक्कम संबंधित प्रशासन वसूल करत आहे. येथील समृद्धी कॉम्प्लेक्स वेलफेअर असोसिएशन येथील रहिवाशी मात्र गेल्या काही दिवसांपासून पाणी समस्येनं हैराण झालेत. पैसे भरून देखील नळाला पाणी येत नसल्यानं येथे पाहणी केली असता या नळावर पाणी चोरी करण्याचा प्रकार समोर आलाय. काही स्थानिकांनी पाणी चोरी केल्याचा हा आरोप आहे. गेले 2 वर्ष हे प्रकरण सुरू असून यावर आम्ही पोलीस प्रशासन आणि पाटबंधारे विभागाला तक्रार देखील केली, परंतु हे काम आमचं नाही म्हणून सांगण्यात आलं. दरम्यान 15 दिवस झाले नळाला पाणीच येत नसल्यानं आज संतप्त होत नेरळ पोलीस ठाण्यात न्यायासाठी आल्याचं सांगण्यात आलंय.
आज आम्ही इथे सगळे जे जनसमुदाय इथं जमलेला आहे तो निव्वळ पाण्यासाठी इथं जमलेला आहे. आज 10-12 दिवस झाले समृद्धी कॉम्प्लेक्स जे एक वसाहत गारपोलीमध्ये उभी आहे, त्या वसाहतमध्ये जो येणारा पाणी आहे ती पाईपलाईन ही वैयक्तिक गारपोली समृद्धी कॉम्प्लेक्ससाठी आहे आणि त्याच्यातून गाववाल्यांनी जो पाणी चोरीचा जो भडामास उभा केलेला आहे त्याच्यातून जवळजवळ 60 ते 70 टॅप मारले त्या लोकांनी आणि त्याच्यामुळं आम्ही आज 15 दिवस झाले की पाण्यापासून आम्ही वंचित आहोत आणि त्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाकडं खूप वेळा तक्रार केलेली आहे आणि तक्रार करूनसुद्धा वेळोवेळी तक्रार करूनसुद्धा पोलीस प्रशासकाने आजपर्यंत कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे आज आम्ही जनसमुदाय जास्त प्रमाणात तिथं जमलो झालो. त्यावेळेस ढवळे साहेबांनी याची तक्रार नोंदवली आहे आणि त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे आम्हाला. त्या मार्गदर्शनानुसार आम्ही पुढे आता चालणार आहोत.
नमस्ते, माझं नाव सुजाता कांताराम बोराडे. मी समृद्धी कॉम्प्लेक्समध्ये माझे 2 फ्लॅट आहे. तिथे आमच्या इकडे पाण्याचा 15 दिवसापासून प्रॉब्लेम आहे. आम्ही पाण्याचं पैसे वगैरे भरतो कॉम्प्लेक्सवाले, पण त्याच्यामध्ये गाववाले वगैरे असे खूप टॅब लावलेले आहेत आणि आमच्या इथून पाणी चोरत आहेत. त्याच्यासाठी आम्ही नेरळ पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे आणि ढवळे साहेबांनी आम्हाला अर्ज करायला सांगून आम्हाला त्यासाठी मदत करण्यासाठी सहकार्य करणार आहेत. तर तेवढं सहकार्य करून आमचं लवकरात लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा, कारण 15 दिवस झाले आम्हाला पाणी नाही आहे आणि आम्ही एवढं घर मुंबईवरून इकडे घेतलं, आम्हाला खूप प्रॉब्लेम होत आहे. तर आपणही सहकार्य करावं आणि ढवळे साहेबांनी बी सहकार्य करावं, ही आपल्या कळकळीची विनंती आहे. नमस्कार.
समृद्धी कॉम्प्लेक्स पोद्दार येथे राहत आहे. तरी आम्हाला बाजूचे धरणामधून आम्ही महाराष्ट्र शासनाकडून पाणी घेतलेलं आहे आणि जी सगळी प्रक्रिया आहे ते आमच्याकडे पेपरवर सगळं क्लिअर आहे. आणि आम्ही पाणी घेतलं असताना आमच्या ज्या मोठा जो पाईप आहे त्या पाईपाला बाजूची वसाहत राहत आहे, पाली वसाहत आणि व आजूबाजूचे जेवढे नागरिक आहेत ते आमच्या टॅप मारतात आणि फुकटचे पाणी घेतात. पाणी घेतल्यावरती त्याच्यावरती धंदे पण करतात, ते लोक धंदा करतात आणि बाजूच्या सोसायटींना आमच्या त्यांच्या वतीने पाणी पण देतात आणि त्यांच्याकडे काही पैसे पण वसुली करतात. आणि पैसे वसुली केल्याच्यानंतर आम्ही बिल भरतो. आम्हाला कमीत कमी महिन्याला 2 लाखाच्या वरती बिल येतं, ते बिल आम्ही भरतो आणि आम्हाला काहीच पाणी नाही भेटत आहे. आज तुम्हाला वाटत असेल इकडचे सगळे नागरिक आहेत, कमीत कमी अर्ध्यापेक्षा जास्त लोकांनी आंघोळ केलेली नाही, त्याच्यामध्ये मी पण आहे, पण मी फ्रेश दिसतो त्याच्यामुळे मी बोलू शकत नाही करून. पण सांगायचं तात्पर्य हे असण्याचा मुद्दा नाही आहे. सांगण्याचं तात्पर्य हा आहे की आम्हाला पाणी पैसे भरून देखील आज आम्ही वंचित आहे. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पण आम्ही 17दा येऊन गेलेलो, ठाणे कर्जत पोलीस स्टेशनमधून पण, नेरळ पोलीस स्टेशनमधून पण येऊन गेले, पण आम्हाला शेवटी तिथून अन्यायाला वाचा फोडण्यावर आम्हाला कोणच नेता भेटत नाही. पण सन्मान्य साहेब आज आमच्यासाठी आलेले आहेत. कुठे गेले ते? अमर मिसाळ साहेब आलेले आहेत. अमर मिसाळ साहेबांचा welcome आहे. ते आलेत आमच्यासाठी, आमच्या गरिबांसाठी, पाण्यासाठी आलेले, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे सरचे आभार मानतो. एवढं बोलून. आणि त्याच्यानंतर साहेब तिथं त्या वस्तीमध्ये मी एक स्वतः व अजून इतर लोक म्हणजे कमीत कमी 50 ते 60 घरं हे दलित वस्ती आहेत. आणि मला असं माझं एक प्रामाणिक वैयक्तिक मत आहे का हे बाजूचं गाव ते गाव असल्यामुळं आम्हाला धमकवतो आणि आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवण्याचं, आमच्या दलितांना पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम करतो, असं माझं प्रामाणिक एकट्याचं मत आहे.
तरफ से आप लोग से विनंती है कि प्लीज़ कैसे भी करके हमें जो तकलीफ हमें हो रही है पानी को लेके, क्योंकि हम कैसे फ्लोर वाइज रहते हैं तो फ्लोर वाइज हमको ज़्यादा दिक्कत है. अगर टैंकर का भी पानी मंगाते हैं तो उसमें भी अगर हम सेकंड फ्लोर थर्ड फ्लोर रहते हैं, पानी भरते भरते अगर हम गिर के कुछ हुआ हमें तो उसकी जिम्मेदारी कौन लेता है? ग्राम पंचायत लेता है, सोसाइटी लेती है, पुलिस वाले लेते हैं. तो इस चीज़ के लिए हमारी सुविधा अगर आप लोग करा सकते हैं तो पानी की दिक्कत हमको उस चीज़ से निजात दिलाइए कि हमको दिक्कत ना हो। और जो गांव वालों के तरफ से है, वो गांव वालों का मसला तो इतना मुझे पता नहीं है, मगर इतना पता है कि वो पानी यूज़ करते हैं, मगर पानी पैसा भरने के लिए वो रेडी नहीं है। और वो कहते हैं कि हम अभी भी पानी भरेंगे ही और पैसा भी नहीं भरेंगे, आप लोग को जो करना है आपको लोग कर लो। तो इस चीज़ से हमें तकलीफ से ये दूर करवाइए तो अच्छा रहेगा। जो भी है ग्राम पंचायत करवा सके तो ग्राम पंचायत करवाइए, पुलिस वाले करवा सके तो पुलिस वाले करवाइए। आप सबसे यही हाथ जोड़ के विनती है कि हमको जो भी तकलीफ हो रही है प्लीज़ उस तकलीफ से हमें निजात दिलाइए, बस।
एकूणच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यांनी येथील नागरिकांच्या समस्या ऐकून पोलीस प्रोटेक्शनमध्ये यावर उपाय करून संबंधित पाणी चोरी करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल म्हणून मार्गदर्शन केलंय. दरम्यान कर्जत तालुक्यात आजही मोठ्या प्रमाणात पाणी चोरीचं प्रकरण समोर येतंय. त्यातच नागरिकांना पाणी टंचाईची समस्या भीषण समोर असताना स्थानिक प्रशासन किंवा जल पाटबंधारे विभागानं याकडे लक्ष देण्याचं बनलं आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.